नमस्कार, Kavita fashion या माझ्या youtube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, या ठिकाणी असे तुकडे घेतलेले आहेत मी, जे माझे कतरणचे उरलेले आहेत. तर या तुकड्यांना मी दोन ठिकाणी करणार आहेत. अशाच प्रकारचे तुकडे आपल्याला दुसरेसुद्धा घ्यायचे. तुम्ही इथं अस्तरचासुद्धा वापर करू शकता. तर मी इथं उरलेल्या ब्लाउज पीसचा वापर करणार आहे. आता ते तुकडे आहेत जे सरळ करून घ्यायचे, म्हणजे आपली चारही बाजू आपल्या सरळ आल्या पाहिजेत अशा पद्धतीनं. आणि जे अस्तरचे तुकडे आहेत ते पण आपल्याला सरळ करून घ्यायचे आहे. तर आपले हे असे तुकडे जे पडलेले असतात फॅब्रिकचे, जे आपण टाकून न देता त्याचा काहीतरी उपयोग करायचा, तर या ठिकाणी मी तुम्हाला तसाच इथे वापर करून दाखवणार आहे. आता दोन्ही तुकडे हे समान करून घ्यायचे, म्हणजे आपले जे टोटल 4 तुकडे आहे ते इथे समान करून घ्यायचे आहे. आता हे समान करून झाल्यानंतर ते तुकडे एकमेकावरती ठेवायचे आणि ठेवायचे असे सरळ बाजूने आपल्याला अस्तरचा कपडा ठेवायचा आहे. आता याची साईज इतकी आहे बघा, 8 इंच आहे पूर्ण. टोटल 8 इंचचे हे तुकडे मी तयार केलेले आहेत. दोन्ही 8-8 इंचाचे बरोबर घ्यायचे आहे, कमी जास्त न घेता एकाच साईजचे घ्यायचे. आता या ठिकाणी काय करायचं बघा, आता वरच्या बाजूने आपल्याला काय करायचं, 2.5 इंचवरती एक मार्क करायचं आहे वरच्या बाजूने. तर तुम्ही याची साईज वाढवून सुद्धा घेऊ शकता. आणि अर्धा इंचवरती एक मार्क करायचे, 2 मार्क करायचे अर्धा इंच. तर हे मार्क आपल्याला दोरी काढण्यासाठी लागेल. आणि जे अर्धा इंच आहे त्यावरती शिलाई मारायची नाही, ते भाग सोडून द्यायचा आहे. आणि पूर्ण असा गोल आकारात शिलाई मारून घ्यायची आहे. चौकोनी आकार न घेता थोडासा असा आपण गळा जसा कटिंग करतो गोल गळा, अगदी तसा गोल आकारात थोडीशी कटिंग करायची त्याची आणि शिलाई मारून घ्यायची. जे अर्धा इंच आहे ते सोडून द्यायचं आहे, त्यावरती शिलाई मारायची नाही. तर वरच्या बाजूने अर्धा इंच सोडून घेतल्यानंतर आणि जी सरळ बाजू आहे ती आपल्याला काढून घ्यायची आणि व्यवस्थित असे काढून घ्यायची सरळ बाजू. आणि वरच्या बाजूने काय करायचं आहे, आतमधल्या साईडने असं थोडंसं फोल्ड करायचं आहे आणि त्यावरती शिलाई मारून घ्यायची. म्हणजे जो शिलाई बाहेरचा जो कपडा आहे तो आपले धागे दोरे जे असतात ते आतमध्ये टाकायचे आहे आणि त्यावरती वरच्या बाजूने शिलाई मारून घ्यायची. आणि दोन्ही भाग हे बंद करून घ्यायचे, अस्तरचा आणि मेन फॅब्रिकसुद्धा. आणि इथं लेसला फोल्ड करत वरच्या बाजूने लेस लावायची आणि या बाजूने सुद्धा फोल्ड करायची लेस आणि त्यावरती सुद्धा एक डबल शिलाई मारून घ्यायची. आता इथे दोन्ही भाग तयार करून घेतलेले आहेत बघा मी. आणि जी ओपन बाजू होती त्यावरती अर्धा इंचवरती मार्क करत दोन्ही बाजूंना ज्या ओपन बाजू आहे दोन्ही बाजूने शिलाई मारून घ्यायच्या. आणि आता ही जी बाजू आपण ठेवलेली आहे ती आपल्याला दोरी टाकण्यासाठी लागणार आहे तिथे.
अर्धा इंच ओपन ठेवत दोन्ही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. आता दोन्ही शिलाई मारून झाल्यानंतर जे आपण अर्धा इंच सोडलं होतं त्याच्या खाली दोन्ही भाग एकमेकावरती ठेवायची आणि त्याच्या जे अर्धा इंच सोडलं होतं त्याच्या खाली दोन्ही भाग स्टिच करून घ्यायची आणि अर्धा इंचपेक्षा कमी अशी शिलाई मारून घ्यायची. आता मी इथं छोटीशी बनवणार आहे, तुम्ही यामध्ये बदल करून तुम्ही मोठीसुद्धा बनवू शकता, किती मोठ्या साईजची बनवू शकता तुम्ही. आणि त्याला ओपन करून घ्यायचे बघा, म्हणजे जी सरळ बाजू आहे ती काढून घ्यायची व्यवस्थित करत. आता काय करायचं, आता या ठिकाणी तुमच्याकडं कोणतेही मोती असेल तर तुम्ही ते लावायचे, अगदी सुंदर दिसतात बघा मोतीने. आणि आतल्या बाजूने ते लावून घ्यायची किंवा तुम्ही इथं सुई धाग्याने सुद्धा स्टिच करून घेऊ शकता. आता इथे हे लावून घेतले मी. आणि जी दोरी आपली ती दोरी आपल्या टाचपिनने घालून घ्यायची, इकडून घालत दुसऱ्या बाजूने काढायची तिला. अगदी व्हिडिओमध्ये बघू शकता त्या पद्धतीनं एका बाजूने टाकून दुसऱ्या बाजूने काढायची. इथं आपल्याला दोन दोऱ्या लागणार आहेत, जे आपण ब्लाऊजला लावतो तिथे मी ती दोरी घेतलेली आहे कलरनुसार. आणि जी दुसरी दोरी आहे आपली ते एका साईजच्या घ्यायच्या दोन्ही पण. आता आपण एका बाजूने घातली होती त्याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला दोरी टाकायची, म्हणजे आपली दोरी या बाजूने आली पाहिजेत अशा पद्धतीने ती टाकून घ्यायची. एक दोरी आपली डाव्या हाताकडे येईल आणि दुसरी जी दोरी आहे ती आपली उजव्या हाताकडे येईल. तर उजव्या हाताकडून घालून डाव्या हाताकडे काढायची आणि डाव्या हाताकडून घालून उजव्या हाताकडे काढायची, अशा दोन दोऱ्या आपल्या राहील. आणि ते दोन्ही ज्या दोऱ्या आहेत ते सरळ करून घ्यायचे आहे, म्हणजे एक समान करायच्या. आणि या ठिकाणी आपण त्यांना त्याच कलरचे लटकन बनवणार आहोत. आता याच कपड्यामधला थोडासा कपडा उरला होता तर मी त्याचाच वापर करून इथे लटकन बनवून घेणार आहेत. आणि जी आपली शिलाई बाहेरचा कपडा आहे तो आतमध्ये टाकून या ठिकाणी बघा मी जसे लटकन बनवून दाखवते. इथं थोडासा समोरचा आकारमध्ये कट करून घेतलेले आहेत आणि आपली शिलाई मारली होती त्याच शिलाईच्या वरती खालचा कपडा वरती घेत जी दोरी आहे आपली ती दोरी लावली होती त्या दोरीच्या जवळ दोरी ओढत खालच्या बाजूने 1 इंचवरती मार्क करत कटिंग करून घेतलेली आहेत. आणि जे आपले लटकन आहे ते बाहेर काढून घेतले. आपला कपडा जे शिलाई असते ती आपली दिसत नाही, असे लटकन तयार होतात शंख आकाराचे. आणि बघू शकता आपली इथे पोटली बॅग तयार झालेली आहे. आणि ही बॅग मी माझ्या मुलीसाठी तयार केली, छोटी असल्यामुळे तिच्यासाठी छोटीशी अशी बॅग तयार केली आहे, पोटली बॅग. तर पडलेल्या कपड्याचा इथे reuse केलेला आहे. धन्यवाद.